Hello guys, hi, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? माझा आजचा दिवस ना खूप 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 खूपच बेकार गेला. सिलेंडरच नव्हता. सकाळी विचार केला हे भाजी बनवेन, ते भाजी बनवेन, सिलेंडरच नव्हता. काय करायचं मग? सिलेंडरवाला म्हणजे आला I think 6:30ला. ना क्लासला गेले ना कुठे ना कुठे. काय करायचं? आणि मग आला, मग ती सिलेंडरवाली पण बोलत होती की नाही आज नाही येणार, उद्या येणार. मी मॉर्निंगलाच बुक केलं, 9 ओ क्लॉकलाच. म्हणजे जेव्हा सिलेंडर गेला ना, 8 ओ क्लॉकला I think book केला मी. 8 की 9 ओ क्लॉकला, हां 9 ओ क्लॉकला, हां 9 ओ क्लॉकला बुक केला. ॲक्च्युली मला माहिती नव्हतं, मी नेहमी ॲमेझॉनवरून करते. तर मग पाचच्या वेळेला आम्ही ॲमेझॉनमधून केलेला, तर ती बोलत होती तुम्ही आत्ता तुम्हाला जर अर्जंटमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या इथून, आमच्या इथून म्हणजे दुकानातून बुक करायचं. तर मी म्हणलं ठीक आहे. मग म्हणून मी आज तिकडे म्हणजे माझ्या हसबंडला तिकडे पाठवलेलं की तुम्ही जाऊन तिकडे बुक करा करून, म्हणून ते तिकडे गेलेले बुक करायला. तर ती आता बोलते की उद्या येणार. आता उद्या येणार म्हटलं अरे मी सकाळपासून आंघोळ नाही केली. हसायला यायला मला, स्वतःला हसायला. तर मी सकाळपासून आंघोळ नाही केली आणि मला ना आंघोळ न करताना कुठे जायला पण कसं तरी वाटतं एकदम, आणि ना खूप घाण वाटतं मला. आंघोळ नाही केली काय नाही, आणि मग कसं मग जायचं कुठे आपण क्लासला स्टाईल मारून, हां नाहीतर काय. मग मला ते आवडतच नव्हतं. <clears throat> मग मी नाही म्हणजे आज क्लासला गेलीच नाही. बिचारे माझी बहीण भाऊ सांभाळत होते. मग भावाने मला खूप ओरडलं, मला बोलला की हां तू ॲबसेंटच राहा, ॲबसेंटच राहा. ॲक्च्युली मंडेला माझ्या हसबंडला सुट्टी होती, तेव्हा पण मी ॲबसेंट होते, कारण की मला अँझायटीवाल्या डॉक्टरकडे जायचं होतं. आणि आत्ता आज पण मी ॲबसेंट राहिली कारण की माझ्याकडे सिलेंडर नव्हता. त्या काय काय रिझन्स देते ना मी. माझा भाऊ बोलतो क्लास सोडून दे, जाऊ दे, आपण क्लासच नको करूया. अरे मी एक दिवस नाही जात तर त्या लोकांकडून क्लासच हँडल होत नाही. पण हँडल करायला शिकायला पाहिजे ना त्या लोकांनी पण. आता मी काय बोलू, आता त्या लोकांना काय बोलू शकत. माझी लहान पोरं आहेत ती, म्हणजे लहान भाऊ बहीण आहेत, माझ्या पोरांसारखीच ना, छोटी छोटी. हां जेव्हा भांडणं होतात ना तेव्हा मग राग येतो. आमच्या बहीण भावामध्ये पण खूप भांडणं होतात, सगळ्यांच्या बहीण भावामध्ये भांडणं होतात. पण आम्ही कसं ना, आम्ही भांडणं केलं ना की आम्ही एक एक महिना दोन दोन महिना बोलत नाही. एकदा तर मी आणि माझा भाऊ I think जे बोललो नव्हतो ते मला वाटतं माझ्या बर्थडेपर्यंत आम्ही बोललो नव्हतो. तो बोलतो तू बोलत नव्हती माझ्याशी. बोलले हां तू बोलत नव्हता म्हणून मी बोलत नव्हते. माझी बहीण पण, माझी बहिणीचं एक आहे हां, ती स्वतःहून बोलते समोरूनच, ताई ताई ताई. पण मी अशी ॲटिट्यूड दाखवते कधी कधी. मग जर जास्त माझा ॲटिट्यूड इगो झाला का म्हणून बोलते मी. आणि आता असं झालं लग्नानंतर तर मग मी सगळ्यांशीच बोलते. आता मम्मी पण माझ्यावर रागवलेली, आता जाऊन आली मम्मीकडे.
मम्मीकडे जाऊन आली तर मग मम्मी रागवलेली, मग अशी पप्पी घेतली मम्मीची. मम्मी पण खूप अशी ॲटिट्यूडमध्ये बसलेली, मी नाही बोलणार, मी नाही बोलणार. मला कळतच नाही कधी कधी मम्मीला ना, म्हणजे काय बोलायचं असतं किंवा काय. आपल्या मम्मी पप्पा आपल्या कोणत्या पण शब्दावर, म्हणजे आपण नॉर्मली जरी मज्जेत असं बोललो, गमतीमध्ये बोललो, आता मम्मी मला अशी फ्रेंडसारखी वाटते. पप्पा थोडे स्ट्रिक्ट आहेत, पप्पांशी नाही मी मजाक मस्ती करू शकत, पण मम्मी अशी मला फ्रेंडसारखी वाटते. पण मम्मीला काय पण बोललं तर मम्मी लगेच मनावरती घेते यार. तर मला आता शब्द कळत नाही की कोणते ती मनावर घेते आणि कसं बोलायचं, काय बोलायचं, कसं बोलायचं. बघा आता हे मला परत मेहंदी लावायला लागणार आहे, माझे सगळे केस वाईट झाले परत. तर काय बोलणार, लहानपणापासून माझे केस वाईट आहेत आणि मी डाय करत होती, तर डाय करून मी ॲक्च्युली ना हायलाईट्स केलेले आणि मी तुम्हाला सांगितलं असेल व्हिडिओमध्ये, हायलाईट्स करून करून माझे केस हे जे आहे तिकडचे पांढरे झाले. मग मी ती आता हिनाची मेहंदी लावते आणि मग तेवढीच लावते, ती हिनाचीच मेहंदी लावते. पण हिनाच्या मेहंदीने मला ना ॲक्च्युली सर्दी पकडते. मग ते आता मी एकदा लावलेली, आता बघू, आता माझी तब्येत आता ठीक नाही, खोकला येतो थोडा थोडा. <coughs> खोकल्याचं नाव घेतलं खोकला आला, खोकला येतो थोडा थोडा. तर मग मी आता लवकर तर लावणार नाही मेहंदी, तर थोडे थोडे पण वाईट झाले ते का इकडून हे दिसत आहेत का हे वाईट. आणि ही ही जी केस आहेत ना माझी, ही ही पुढची केस आहेत ना, ती कोण बोलेल की कट केलेली, पण ही ॲक्च्युली वाढतच नाही केस. आता हे पाठची केस वाढतात, ही वाढतात, पण इकडची केस वाढतच नाही. ही जशी आहेत मला वाटतं तशी तेवढीच आहेत. काय लावू काय कळत नाही मला. बघू, मी तर घरगुतीच उपाय करते. मी अशी व्हिडिओमध्ये बघितलं अलसी लावायचं, मग मी शिकाकाय आणून ठेवले, ॲलोवेरा जेल आहे माझ्याकडे, परत माझ्याकडे काय ते आमला, परत सगळे पावडर आहेत, असं सगळं लावते मी. अलसी लावते, मग त्याच्यामुळे बघा तुम्ही लावून, मी आता बोलत नाही काय, पण चांगले आहे ते केसांसाठी. कारण की मी काय बोलले तर मग माझे केसांची वाट लागेल. मी जसं मी काय बोलते तर मग काहीतरी होतं, मग त्या मी नाही बोलत. तुम्ही लावा, बस एवढंच बोलते की तुम्ही लावा, अलसी वगैरे चांगले आहे. अलसीला कसं लावायचं ना, मी एका व्हिडिओमध्ये बघितलेलं अलसीला मी कशी लावते, मी कशी करते ना, पहिलं ना पाणी टाकते आणि पाण्यामध्ये ना अलसी टाकून देते आणि मग त्याला बॉईल होऊन देते, चांगली अशी कडून देते. आणि मग चमचा घेते आणि चमच्याने ना असं चासणीचं कसं आपण शुगरचं कसं आपण चासणी ते चेक करतो असं असं तार येऊन, तसं त्या अलसीला पण असं चेक करते मी. असं चासणी आलं मग गरम गरमच त्याला ना चहाची जी काय बोलतात त्याला, चहाची गाळणी, हां नाव पण नाही आठवत, चहाच्या गाळणीने मग त्याला गाळून टाकते एका वाटीमध्ये आणि मग मी लावते. समटाईम्स लावते, असं दररोज दररोज नाही लावत. <coughs> पण त्याने केस खूप स्मूथ होतात आणि केस गळण्यासाठी खूप खूप चांगलं आहे ते. आणि कधी आता मी शिकाकाई वगैरे घेऊन ठेवलं आहे ते पण लावते. मी काय करते, ते हिनाच्या पेस्टमध्ये घालून लावून टाकते.
मग मी आता हे काय त्याला बोलतात, क्लव्सला काय बोलतात हे मराठीमध्ये? काय बोलतात यार, क्लव्सला काय बोलतात? काहीतरी बोलतात, मला आठवत नाही. हे अद्रक लावते आणि क्लव्सला काय बोलतात यार, सोडा जाऊ द्या. क्लव्ज जे हे मसालामध्ये असतं, खडे मसाले असतात ना, खडे मसाले, काळी मिरी आणि लवंग, लवंग, हां लवंग, लॉंग लॉंग, हां ते मिक्स करून लावते. म्हणजे लवंग आणि मी ना एक ऑइल बनवलं आहे, तुम्हाला दाखवते, थांबा दाखवते. हे ऑइल आहे असं. तर ह्याच्यामध्ये ना मेथी टाकली आहे मी, कढीपत्ता टाकला आहे, लसूण टाकलं आहे. हे बघा मेथी, असं ऑइल बनवलेलं आहे. तर असं हां, आता मी जे ऑइल दाखवलं तसं ऑइल बनवा तुम्ही <coughs> आणि केस गळतात की नाही ते फरक बघा तुम्हीच, तुम्हाला माहिती पडेल. मला तुम्हाला बोलायचं नाही, तुम्हाला माहिती पडेल की केवढे केस गळतात आणि केवढे नाही. मला सांगायचं नाही आहे ॲक्च्युली, मला नजर लागते. मी जेव्हा असं बोलते ना काहीतरी, मला हे होत नाही, मला ते होत नाही, मग होतं मी हर व्हिडिओमध्ये सांगते यार हे, म्हणून मी नाही सांगत, सॉरी. तर मग असं तेल लावा तुम्ही पण ट्राय करा. आणि ना हे काय बोलतात, पार्लरमध्ये ना जास्त जाऊ नका. पार्लरमध्ये इवन तुमची स्किन पण नॅचरलच ठेवा, सगळं नॅचरल. मी पार्लरमध्ये काय ब्लिचिंग वगैरे काहीच करत नाही. इवन आयब्रोज जरी करायचे असेल तरी माझ्याकडे मशीन आहे आणि असे रेझर्स आहेत, तुम्हाला दाखवते मी ते रेझर. तर ह्या रेझरनेच मी करते, बघा हा रेझर आहे, ह्यानेच मी आयब्रो करते. आणि मग जे राहिलेले असतात थोडे थोडे जे केस असे म्हणजे मोठे मोठे वाटतात ते सीझरने कट करून टाकते. माझं ना इकडे माझे ॲक्च्युली जॉईंट आयब्रोज आहेत असे, माझा इकडे एक केस आहे ना असा उभा राहतो एकदम असा स्ट्रेट <laughs> मग तसं आहे. मग आयब्रो मला करावाच लागतो, कारण की तो तसं स्ट्रेट उभा राहतो ना, माझ्या डोळ्याच्या वरती येतो तो, मला करावा लागतो. तर असं आहे. तर बघा माझा व्हिडिओ आणि कॉमेंट करा चांगले चांगले. प्लीज सबस्क्राईब, प्लीज सपोर्ट, ताकि अपने सबके ड्रीम्स पूरे हो. एक लाइक से फ़र्क नहीं पड़ता यार, एक लाइक दे दो, मुझे फ़र्क पड़ेगा. अगर आप एक लाईक मुझे दोगे तर मला माहिती पडेल ना की म्हणजे मी बरोबर करते आहे, नाही करत आहे, किंवा काय कमी असेल ते पण सांगा. आणि माझी मी पर्सनल लाईफ इथे शेअर करते आहे, म्हणजे एवढं पण पर्सनल नाही, पण मी जे जे करते, मी जे जे फॉलो करते ते मी तुम्हाला सांगणार आणि सांगतही राहणार. मला असं वाटतं कुठे चूक, म्हणजे तुम्हाला असं वाटतं की कुठे मी चुकते आहे वगैरे वगैरे, तेही तुम्ही सांगू शकतात मला, कॉमेंट करा.
आणि please subscribe to my channel, please please please. Thank you, love you all, bye.